Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये जे आपण कार्यक्रम स्थापित केलेले आहेत या कार्यक्रमाला लॉन्च करण्यासाठी इथे आलेला आहात. प्रथमतः या कार्यक्रमामध्ये समाविष्ट झालेले आणि आमच्या विनंतीला मान देऊन आलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक राजेंद्र सोनवणे सर यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्यानंतर या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक पांडुरंगजी भोसले सर हेही या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आले, त्यांचंही मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सन्माननीय सौभाग्यवती सॉरी कुमारी वर्षाताई जगताप याही या कार्यक्रमामध्ये आल्या, त्यांचं देखील मी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाचं चांगल्यापैकी सूत्रसंचलन म्हणजेच तुझ्या प्रेमा पोटी हा जो आपला कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं छानपैकी सूत्रसंचलन करणाऱ्या सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर पौर्णिमा कोहले यांचं देखील मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून दीपाली जाधव मॅडम आलेले आहेत, त्यांचं देखील मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमामध्ये काही कवी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी पार्टिसिपेट घेतलेला आहे. त्यापैकी रामरावजी गायकवाड सर यांचं देखील मी स्वागत करतो. त्यानंतर अक्षय पवार सर यांचं देखील मी स्वागत करतो. आणि क्रांतिकारी गाणे गीत लिहिणारे, कविता लिहिणाऱ्या मुस्कान गोलंदाज यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या सहयोगिया सोमय्या से सय्यद यांचं देखील या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा मी स्वागत करतो. त्यानंतर माझी ही काही टीम आहे, म्हणजे या कॅमेऱ्याच्या पाठीमागं जे आमच्या अँकर आहेत, जे पत्रकार आहेत, हे सगळे खूप काही मेहनत करतायत, त्यांचं देखील मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आणि या पाहुण्यांच्या समावेत आलेले जेवढे काही प्रतिष्ठित पाहुणे आहेत त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या कार्यक्रमाचं चित्रफितीत करणारे म्हणजेच कॅमेरामन आमच्याकडे उभा आहेत, माझ्या समोर उभा आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला का, का कार्यक्रमाच्या अध्यक्षाच्या परवानगीनं या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो. मित्रांनो, हे कार्यक्रम याच्यासाठी चालू केला आहे की हा कार्यक्रम चालू करण्याच्या पाठीमागाचा उद्देश काय आहे, आपल्याला ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागं काय अपेक्षित आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह या कार्यक्रमातून आपल्याला करायचा आहे.
हा कार्यक्रम याच्यासाठी केला आहे की तुझ्या प्रेमापोटी, म्हणजे ते प्रेम आईचं प्रेम असेल, मुलाचं प्रेम असेल, बहिणीचं असेल, नवऱ्याचं असेल, पतीचं पत्नीचं असेल किंवा प्रियकराचं असेल किंवा या देशाचं प्रेम असेल, हे सगळं प्रेम आपल्याला या ठिकाणी मांडून कवीचा जो अथांगरूपी जो सागर आहे त्या माध्यमातून आपल्याला इथं स्थापित करायचा आहे. आणि याच पद्धतीनं आपल्याला देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीची क्रांती हेच कवी घडवू शकतात, म्हणून आपण हा कार्यक्रम तुझ्या प्रेमापोटी हा आपण कार्यक्रम जाहीर केला आहे. आणि हा कार्यक्रम जाहीर करत असताना आपल्याला आपल्या चॅनलवरती आणखी चार कार्यक्रम आपण लॉन्च करतो आहे. तो म्हणजे बहुजनों की शान भारत का संविधान, म्हणजे या देशामध्ये जी घटना लिहिली आहे त्या घटनेच्या माध्यमातून या देशामध्ये कसं राज्य केलं जातं, कसं चालवलं जातं, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण या भारत की शान, भारत का संविधान या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. त्याच पद्धतीनं बहुजनों की जन अदालत, म्हणजे बहुजनों की जन अदालत याच्यासाठी आपल्याला घ्यायची आहे की जर सत्तेमध्ये असणारे मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, पंतप्रधान असो, कोणी असो, या व्यक्तीला आपण या ठिकाणी आमंत्रित करणार आहे आणि रोखठोक त्यांची भूमिका, आपली भूमिका तिथं मांडणार आहोत. मग त्यांनी केलेले काळे कुठ्ठ कायदे किंवा त्यांनी केलेला भ्रष्टाचार किंवा चांगलं जे काम केलं आहे हे दोन्हीही मांडण्याचा प्रयत्न बहुजनों की जन अदालत या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. तिसरा कार्यक्रम आहे बहुजन सुरों का मसीहा. आता हे सगळे काही कार्यक्रम हिंदीमध्ये आहेत, काही कार्यक्रम आपले दोन कार्यक्रम मराठीमध्ये आहेत आणि बाकीचे हिंदीमध्ये आहेत. बहुजन सुरों का मसीहा हा कार्यक्रम याच्यासाठी घेतला आहे की या देशामधले जे कलाकार आहेत, मग ते नाट्य क्षेत्रामध्ये काम करत असतील, फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असतील किंवा कविता क्षेत्रामध्ये काम करत असतील, या लोकांना आपण आमंत्रित करणार आहोत आणि त्यांना एक अर्ध्या तासाची मुलाखतीच्या स्वरूपामध्ये दहा प्रश्न विचारून त्यांची मुलाखतीच्या स्वरूपामध्ये आपण समाजामध्ये ते मांडणार आहोत. म्हणजे बहुजन सुरों का मसीहा, सुरांचा मसीहा कसा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणजेच आपल्या या देशामध्ये बहुजनांची क्वालिटी काय आहे ही क्वालिटी दाखवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून आपण करणार आहोत. आणि शेवटचा कार्यक्रम आहे बहुजनांचा रेटा. बहुजनांचा रेटा काय असतो हे पंतप्रधानांनाही कळालं पाहिजे, राष्ट्रपतीलाही कळालं पाहिजे, आमदारांना कळालं पाहिजे आणि खासदारांना कळालं पाहिजे की बहुजना बहुजन दिसतोय तसं नाहीये, शांत बसला म्हणजे तो शांत बसला नाहीये, अथांग सागर त्याच्या मनामध्ये उमटलेला असतो आणि हा अथांग सागर जर खवळला तर या देशाचं काय करू शकतोय हे गोष्ट दाखवून देण्यासाठी बहुजनांचा रेटा हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. मित्रांनो, कार्यक्रम आपल्याला हा फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपल्याला आटपायचा आहे, त्यामुळे मी माझं जास्तीत जास्त लांबलेलं प्रस्ताविक भाषण याच ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा या मंचवर बसलेले माझे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, माणसं आणि या माणसांचा पुन्हा मी आभार व्यक्त करतो आणि हा मी माझा कार्यक्रम इथं थांबवतो.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.